ओबीसी आरक्षण बचावासाठी laxman hake आणि नवनाथ वाघमारे हे गेल्या आठ दिवसांपासून जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या गावात आमरण उपोषणाला बसलेत. प्रकाश आंबेडकर असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील हे त्यांच्या व्यासपीठावर येऊन गेलेत आणि महाराष्ट्रातून अनेक ओबीसी समाज बांधव laxman hake यांना पाठिंबा देण्यासाठी वडीगोद्रीत दाखल झालेत. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत असल्याच्या बातम्या माध्यमातून येत आहेत. त्यामुळे गेल्या आठ दिवसात ओबीसी चेहरा म्हणून laxman hake हे महाराष्ट्रभर पोहोचलेत. व्यवसायानं प्राध्यापक असणारे आणि अनेक ओबीसी आंदोलनाचं नेतृत्व करणारे laxman hake नेमके कोण आहेत, त्यांची काय पार्श्वभूमी आहे, त्यांचा प्रवास कसा आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Jalna जिल्हा हा सध्या आंदोलनाचं केंद्र बनलाय. जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटीत मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची सुरुवात केली आणि ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली. पुढे ते आंदोलन वाढत गेलं. मनोज जरांगे यांनी सध्या सरकारला तेरा जुलैपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. तर दुसरीकडे ओबीसी आरक्षणाचा बचाव करण्यासाठी, ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या गावात laxman hake हे आमरण उपोषणाला बसलेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा नववा दिवस आहे. मात्र गेल्या नऊ दिवसात हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलंय. महाराष्ट्रातले अनेक नेते त्यांच्या व्यासपीठावर येऊन गेले आणि त्यांना पाठिंबा दर्शवलाय. ओबीसी आंदोलनाचा चेहरा असणारे laxman hake यांनी आजवर अनेक ओबीसी आंदोलनात सहभाग नोंदवलाय. प्राध्यापक laxman hake हे कायमच आपल्या आंदोलनामुळे चर्चेत राहिलेत. त्यांनी ओबीसी संघर्ष सेनेचं अध्यक्ष म्हणूनही काम केलंय, तर ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. मागील अनेक वर्षात ओबीसींच्या आंदोलनामध्ये ते प्रकर्षाने दिसले. यामध्ये लक्षात राहण्यासारखं आंदोलन म्हणजे पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी पोतराजाच्या वेशात जाऊन आंदोलन केलं होतं. त्यावेळी त्यांच्या आंदोलनाची जोरदार चर्चा झाली होती. त्यानंतर त्यांनी माढा लोकसभेसाठी अर्ज सादर करताना महात्मा फुले यांच्यासारखा वेश परिधान केला होता. laxman hake यांचं गाव सांगोला तालुक्यात येतं, तर laxman hake यांनी पुणे विद्यापीठातून एम एचं शिक्षण पूर्ण केलंय. काही काळ त्यांनी पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयात अध्यापनाचं कामही केलंय. laxman hake हे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहेत. laxman hake यांचा आधीच राजकारणात प्रवेश झालाय. दोन हजार एकोणीसला त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. शेकापचा बालेकिल्ला असणाऱ्या सांगोला विधानसभा मतदारसंघातून त्यांनी ही निवडणूक लढवली होती. दोन हजार बावीसला त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवबंधन हातात बांधलं. मात्र ठाकरे गटात असूनही laxman hake यांनी पक्षाविरुद्ध, महाविकास आघाडी विरुद्ध बंड करत माढा लोकसभा लढवली होती.
लोकसभेसाठी अर्ज भरताना हाके महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वेशभूषेत जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले होते. हा मतदारसंघ शरद पवार गटाकडे होता, त्यामुळे laxman hake यांनी अपक्ष निवडणूक लढवली. यावेळी त्यांना पाच हजार एकशे चौतीस मतं मिळाली होती. दरम्यान आता laxman hake हे ओबीसी नेते म्हणून समोर आलेत. त्यांच्या उपोषणस्थळी अनेक नेत्यांनी त्यांना भेटी दिल्या आहेत. मराठा आरक्षणाचा ओबीसीत समावेश नको या मुद्द्यावर ते ठाम आहेत. सगळे सोयरे बाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास केवळ ओबीसीच नाही तर अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणालाही काही अंशी धोका आहे, असं laxman hake यांचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.